दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
मी कोणतीही गोष्ट स्पष्टपणे मांडण्याचा माझा स्वभाव आहे. मी हे बाकीत केलेलं होतं की ते कारण सांगतायत की डॉक्टरांनी मला सल्ला दिलेला आहे, माझं 54% हार्ट चालतं आहे आणि अशा परिस्थितीत ते निवडणूक लढणारच नाही हा दावा मी केलेला होता. आपल्याच माध्यमातून ते आपण दाखवलं होतं. आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं. आज स्मिताताईच्या आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी माननीय एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे. ते दिल्लीला का गेले होते, त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या, तिथे काय कमिटमेंट झालं होतं, हे नंतर फोटोही व्हायरल झाले. त्यामुळे आज लोकांना कळतं आहे की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती. त्यामुळे जे कारणं होती ते लोकांना पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो ना, आजही सांगतोय की झालेलाच आहे.
अण्णासाहेब, कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि ते प्रवेश करत आहेत.
परवा जी मिटिंग
समोर.
झाली पुण्याला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती, जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील, मी असेल, माननीय देवकरअप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, यांच्या समवेत चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे, हे त्यांनी मान्य केलं आहे.
म्हणजे पवार साहेबांना पश्चाताप होतोय त्यांच्या त्यावेळेच्या गोष्टी.
आता साहजिक आहे की जी उमेदवारी देऊन जर पक्षाला फायदा होत नसेल, त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी घेईल, लोकसभा असतील, विधानसभा असेल, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असेल, ही सगळी जबाबदारी मी घेतो आणि या उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीची ताकद दाखवून देतो. आता ती ताकद तर काही वाढलीच नाही, जे काय वाटोळं व्हायचं ते झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या उमेदवारीसाठी सगळ्यांनी एकमतानं रावेर मतदारसंघात त्यांचं नाव सुचवलं होतं. आता त्यांचं नाव बाजूला झाल्यावर आम्हाला शेवटपर्यंत योग्य उमेदवार धुंडावा लागला. आज ते नाव जाहीर झालं, पण आम्हाला त्रास किती झाला,
राष्ट्रवादीत प्रवेश खडसेंना दिला ही पवारांची चूक होती का त्यांना आमदार
फार मोठी चूक होती.
आज पक्षामध्ये पक्षाचं काम करणारे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि अशा कार्यकर्त्याला पाठबळ दिलं असतं तर मला वाटतं पक्षाची ताकद 4 पटीने वाढली असते. दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही, हे पवार साहेबांनी स्वतः मान्य केलेलं आहे परवा.
आता.
एकनाथ.